आणि हे तुझ्या भाऊजींनी बनवलंय.
संध्याकाळ झाली आणि राजगुरुनगरचा राजगुरू वाडा पाहायला आम्ही बाहेर पडलो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात फाशी गेलेले क्रांतिकारक म्हणजे राजगुरू. अशा या पवित्र वास्तूचे आम्हाला दर्शन घडले हे आमचे अहोभाग्यच. आज आमचा पुण्यातील दुसरा दिवस. सकाळीच 7:30 ते 8च्या दरम्यान बसस्टॉपवर आलो.
बघत पण नाही.
चला भोसरी वाले, चला भोसरी नवीन एसटी स्टँड, वाकडेवाडी, शिवाजीनगर, खडके, बोपोडी, कापूर, कासरा, नाशिक पाडा, भोसरी.
भोसरीवरून पुन्हा राजगुरुनगरला जाणारी बस पकडली आणि राजगुरुनगर येथे आलो. या समोर दिसणाऱ्या सोसायटीत माझ्या बायकोची सर्वात मोठी बहीण म्हणजेच माझी मेहुणी राहते. चला तर मग भेटूया सौभाग्यवती शोभा दीपक पंधरे यांना.
हे बघ, हे हॉल. कसं वाटतंय आमचं नवीन घर?
मस्त एकदम.
हा. आणि ही गॅलरी आहे. आणि हे तुझ्या भाऊजींनी बनवलंय. हा, हा, ते पण बनवलंय.
हे पण शिडी पण.
Oh my God.
या आता इकडे आतमध्ये ये. हे आम्ही बनवून घेतलंय. हे असे पॅसेज होते तर त्याला असं फर्निचर करून घेतलंय.
अच्छा, इकडे पण केलंय का असं? Same same same.
हे बाथरूम आहे.
रंजिताचा वारा लागला.
आणि हे सोलर.
Uh-oh.
24 तास आपले उन्हा ह्याच्यावरती पाणी तापतंय, 24 तास पाणी आम्हाला येतंय ते सोलर.
पूर्ण सोसायटीला?
पूर्ण सोसायटीला. कधीही आंघोळ करा, कधी गरम पाण्याने हे करा. इथं थंड पाण्याचं आहे आणि इकडून गरम पाणी. हे शॉवरनी तुम्हाला करायचे असले तर करायचं.
Oh yeah.
Bedroom.
हा, हे बेडरूम बघ कसा आहे कलर? छान आहे, छान आहे ना? आणि हे ह्यांनी बनवलंय भाऊजींनी, मेकअपचं साहित्य ते ठेवायला. इथं देवाऱ्याच्या साठी बनवले. पश्चिम दिशेला ठेवायचं म्हणून इथं देवाऱ्याचं केलेलं आहे. हे जर आपल्याला लावायचं असलं तर लावून घ्यायचं.
आता आपण किचन बघूया.
मस्त केलंय.
हे छान झालं.
टाईल्स पण आहे.
हा, इथं ह्या साईडला टॉयलेट आहे.
हा तिचा भाचा. ये तू मध्ये.
या आतमध्ये. हा, या. हे किचन आहे. त्याचेच पैसे भेटतात.
अगं काय गे रुपाली, तुम्ही म्हणजे दोघी जणी किती लग्नानंतर किती वर्षाने भेटता एकमेकांना?
किती वर्षांनी ग?
किती वर्षांनी म्हणजे मध्ये भेटलेली बालाच्या लग्नात ना, आणि नंतर मग आता तर तशी बघायला गेली तर 14
हा, तेव्हा भेटले. ही लग्न झाल्यापासून आमच्याकडे पहिल्यांदा आली.
वर्षांनी.
14 वर्षानंतर. ती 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 कोणते छोटे सनील आणि सलोनी आपण लहान असताना बघितलंय.
तिचा मुलगा छोटा होता.
1 वर्षाचा होता तेव्हा.
आता कुठे आहे का? इंट्रोडक्शन करून नाही दिली आम्हाला.
एवढी झाली.
हे बघ बघ बघ, किती वर्षाचा, किती मोठा झालाय. 1 वर्षाचा होता, 1 वर्षाचा.
हा केवढा होता, एवढा होता छोटा, आता एवढा झालाय. दाखव जरा केवढा झालाय.
दाखवू का केवढा झाला?
तो एवढा होता.
आणि सलू किती वर्षाची होती?
आणि सलू
कुठली चालू ही? ही किती कोणती?
ही सलोनी.
ती ती ही मोठी
अच्छा अच्छा, ती. अरे बापरे, केवढीशी होती
नंबर.
रुपाली, केवढीशी होती, केवढी मोठी झाली ना.
किती वर्षाची होती? 5, 6, 8 वर्षाची.
म्हणजे
चौथीला होती.
जाऊ दे यार, पण साधारण हिच्या एवढी होती ना, हिच्या एवढी होती.
तेवढी तिच्यापेक्षा पण लहान होती.
आता एवढी झाली.
आता हिच्यापेक्षा मोठी झाली.
आता
आता काय झालंय?
संध्याकाळ झाली आणि राजगुरुनगरचा राजगुरुवाडा पाहायला आम्ही बाहेर पडलो. एवढीच गेलाय ना दोन वर्षापूर्वी. चल बाय साई, तू राहा इकडे ये. राहत्या घरापासून 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावरच आमची मेवणी सुक्या मच्छीचा व्यवसाय करते बरं का. चला तर मग भेटूया तिला. इकडे आता कोण कुठे जातोय आपण रुपाली?
कुठे जातोय ग? राजगुरुवाडा. राजगुरु
राजगुरुवाडा.
हे जे समोर मार्केट दिसतंय ना, त्याला हुतात्मा राजगुरू भाजीपाला मंडई असं म्हणतात. खूप ताज्या, टवटवीत व स्वस्त भाज्या घ्याव्या तर येथूनच. जा त्यांच्याबरोबर, मी येतो. वाटेतच आम्हाला एक शनी मंदिर लागलं. बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही पुढे चालू लागलो. आता आम्ही येऊन पोचलो आहे राजगुरुनगरचा राजगुरू वाडा. आम्ही राजगुरू वाड्याला भेट दिली तेव्हा त्या वाड्याची डागडुजी चालू होती. ही समोर दिसणारी जी नदी आहे तिला भीमा नदी असं म्हटलं जातं आणि हा जो समोरचा ब्रिज आहे तो पुणे नाशिक रोड आहे. हां, जाऊया आपण.
अंधारच आहे.
सगळं अंधार.
काम चाललंय म्हणून लाईट नाही, लाईट नसते.
डागडुजीचं काम चालू आहे.
हे बघा बाहेर.
थांब. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात फाशी गेलेले क्रांतिकारक म्हणजे राजगुरू. या राजगुरूंचा जन्म पुण्याजवळील खेड येथे 24 ऑगस्ट 1908 साली एका मराठी देशस्थ ब्राह्मण कुटुंबात झाला.
म्हणजे इथे जन्म झाला त्यांचा. त्यांना रघुनाथ या नावानेही ओळखले जायचे. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग आणि सुखदेव अशा क्रांतिकारकांच्या सहवासात ते आले होते. 17 फेब्रुवारी 1928 रोजी राजगुरू आणि भगतसिंग यांनी लाहोर येथे ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्स याला गोळ्या घालून ठार केलं होतं. शेवटी 23 मार्च 1931 रोजी राजगुरू, भगतसिंग व सुखदेव यांना फाशी देण्यात आली. त्यावेळी राजगुरू हे अवघे 23 वर्षाचे होते. एवढ्या लहान वयात भारतीय स्वातंत्र्य लढ्यात फाशी गेलेल्या अशा थोर क्रांतिकारकाला खरंच मनापासून सलाम. अशा या पवित्र वास्तूचे आम्हाला दर्शन घडले हे आमचे अहोभाग्यच. राजगुरू वाड्याचे दर्शन घेऊन आम्ही घराच्या दिशेने निघालो. पोटात हळूहळू कावळे ओरडू लागल्यामुळे सर्वांच्या सहमतीने वडापाव खाण्याचे ठरवलं. वाटेतच सनील आपल्या मित्रांसोबत भेटला. त्याचा बहुतेक पाणीपुरी खाण्याचा बेत असावा, पण आम्ही मात्र वडापाव खाण्यावर ठाम होतो. ए चल का वडापाव खायचा आहे ना तुम्हाला? चला, इकडे काय छान वडापाव भेटतो.
विदाऊट सोड्याचं आहे.
वा, एन्जॉय your vada. माझा पण पॅक करून दे ना. त्यांनी दिला काय? कसा वाटला? गरम गरम आहे. रुपाली, माझा नाही घेतला? हर्ष, कसा आहे हर्ष? वाटला रुपाली, तुला कसा वाटला? टेस्ट बघितली?
मिरची गोड आहे.
तुला रे? इथं काय स्थानिक आहे, ही नेहमीच खात असेल.
नाही, मला वाटलं तिखट नसेल.
आम्ही सगळ्यांनी वडापाववर ताव मारला व एक वडापाव पार्सल सलोनीच्या आईसाठीही घेतला. दे ना, दे ना तू.
सनीलने पाणीपुरी खाल्ले मी.
असं खारट असतं मी खारट.
हा, 70 रुपयाचे हात पाव. हा, किती पाहिजे? 100 रुपयाची देते ना करून. 100 रुपयाची करून देते. हा मग.
अशा प्रकारे पुण्यातील दुसरा दिवसही आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला. तर आता भेटूया तिसऱ्या भागात. तोपर्यंत take care and bye bye.